हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या batmya पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698. दौंड इथं 21 ऑगस्ट रोजी भारत बंदचे पडसाद. दौंडमध्ये हजारोंच्या संख्येने तरुणांचा सहभाग होऊन सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. तसेच तहसीलदारांना दिले निवेदन. सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूळ संकल्पनेचा विचार न करता अनुसूचित जाती जमातींमधील एकतेच्या प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा आणि क्रिमीलेयर लावण्याचा 1 ऑगस्टला निर्णय दिल्याने बहुजन समाजातील संघटनांनी व पक्षांनी सामूहिक भारत बंद पुकारला. यावेळी हजारोंच्या संख्येने युवकांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध नोंदवला. सर्व महापुरुषांना अभिवादन करून दौंडचे तहसीलदार अरुण शेलार यांना निवेदन दिले व घोषणाबाजी करण्यात आली. हिंदवी न्यूजसाठी जानीबाबा शेख, दौंड.